भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्या राजीनाम्यासाठी आता शिंदे गटच आक्रमक झालाय. शिंदे गटाचे पुण्यातील नेते Ravindra Dhangekar यांनी Murlidhar Mohol यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे आणि यामागे कारण आहे ते म्हणजे पुण्यातील जैन विद्यार्थ्यांचं हॉस्टेल. काय आहे नेमकं हे प्रकरण आणि Murlidhar Mohol यांचं यावर उत्तर काय आहे, पाहूयात.
जैन हॉस्टेलच्या जागेची विक्री, अडचणीत मोहोळ.
ती लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही.
मी म्हणलो ना, कमळ जर बाजूला केलं तर यांना कुत्रं विचारणार. आम्ही भाजपवर बोलत नाही, हे ज्या चिन्हावर बोलतात ना ते बाजूला ठेवून एकदा या ना म्हणा, आम्ही लढतो ना.
धंगेकरांचे आरोप, आरोपांचं मोहोळ.
म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा, त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग Murlidhar मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला?
तुमच्या बाजूला कमळ जर बाजूला केलं तर तुम्हाला कुत्रं बी विचारणार नाही, कमळ आहे म्हणून तुम्हाला विचारतात. कमळ बाजूला केलं तर मुरली मोहोळ झिरो आहे. आणि मी नेहमी म्हणतो की ज्या राज्याचा राजा व्यापारी असेल तर जनता भिकारी होती.
पुण्याच्या मॉडेल कॉलनीतलं HND Jain boarding hostel गरीब आणि गरजू जैन विद्यार्थ्यांसाठी 1958 साली स्थापन झालं. सध्या हेच जैन बोर्डिंग हॉस्टेल आरोपांच्या फेऱ्यात अडकलं. या जैन बोर्डिंगच्या जमिनीच्या विक्रीवरून केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यावर आरोप होत आहेत. सेठ हिराचंद नेमचंद दोशी स्मारक ट्रस्टच्या 3 एकर जमिनीच्या विक्रीचा हा वाद आहे. ट्रस्टच्या विश्वस्तांनी वसतिगृह आणि जैन मंदिर असलेल्या मोक्याच्या जागेची विक्री करण्याचा निर्णय घेतलाय. त्याला जैन समाजातल्या शेकडो सदस्यांचा विरोध आहे. ही विक्री परस्पर आणि नियमबाह्य करण्यात आल्याचा आरोप शिंदे गटाचे नेते Ravindra Dhangekar यांनी केलाय.
आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्ट बरोबर जे सेलडीड झालं, जे विकत घेतलं गेलं जमीन, ती घेतली 8/10/2025ला. आता मला सांगा, 8/10/2025ला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो 25/11/2024ला, म्हणजे 11 महिन्यापूर्वी, ज्यावेळेला हे डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी 11 महिन्यापूर्वी, म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा, त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्ममधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही, तर मग Murlidhar मोहोळचा या विषयाशी संबंध कुठे आला?
ह्या समाजाची लोकं तुम्हाला महिनाभर भेटतात, तुम्ही का त्यांना उत्तर दिलं नाही, का नाही ॲक्शन घेतली, हे त्यांनी लपून ठेवलं. आणि याच्यामध्ये टेंडर प्रक्रियेमध्ये जी सुरुवात झाली याच्यामध्ये सगळं बोगसपणा आहे. हे संचालक असेल, काल एका संचालकाने त्यात राजीनामा दिला, त्यांनी राजीनामा ह्याच्यासाठी दिला की हे सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये हे जे ट्रस्ट स्थापन केलं ह्या ट्रस्टचे पैसे 15-16 कोटी रुपये एका कंपनीत वळवले ह्या ट्रस्टचे. आणि मग मी ह्याच्यामध्ये माझ्याकडं बी ह्या समाजाची लोकं येऊन गेली,
या जैन वसतिगृहाचा नेमका वाद काय आहे ते जाणून घेऊया. ट्रस्टच्या विश्वस्तांनी वसतिगृह आणि जैन मंदिर असलेल्या मोक्याच्या जागेची विक्री करण्याचा निर्णय घेतलाय. या जमिनीची विक्री आर्थिक आणि व्यावसायिक फायद्यासाठी होत असल्याचा जैन समाजाचा आरोप आहे. पुनर्विकासाच्या नावाखाली विद्यार्थी आणि जैन समुदायासाठी असलेल्या मूलभूत सोयींना धक्का बसणार आहे. जागेच्या करारामध्ये मंदिराचा आणि मंदिराकडे येणाऱ्या रस्त्याचा स्पष्ट उल्लेख नसल्यानं मंदिराबद्दल साशंकता आहे. काही नेत्यांचे नातेवाईक या व्यवहारात सहभागी असल्याचे आरोप आहेत. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिकाही दाखल झाली आहे. धर्मादाय आयुक्तांनी या व्यवहाराला मंजुरी दिल्याचा निर्णयही वादाच्या केंद्रस्थानी आहे. 17 ऑक्टोबरला जैन समाजाने आणि माजी विद्यार्थ्यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढला होता. ट्रस्टच्या काही विश्वस्तांनी गोखले कन्स्ट्रक्शन नावाच्या बिल्डरला ही जमीन बेकायदेशीरपणे विकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. याचाच पुनरुच्चार रवींद्र धंगेकरांनी केलाय. तर मोहोळ यांनी या वादावर स्पष्टीकरण दिलंय.
दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर मोहोळांची पार्टनरशिप आहे. मी आपल्याला सांगतो, या दोन्ही LLPच्या राजीनामा देऊन मी 25 नोव्हेंबर 2024ला, मी कागदही दाखवतो आपल्याला, 25 नोव्हेंबर 2024ला आणि दुसरं जे आहे दोन्ही 25 नोव्हेंबर 2024ला मी ह्या दोन्ही LLPमधनं बाहेर पडलो.
त्याचे कोर्ट झाले, त्याचे बैठका झाल्या, त्याचे टेंडर प्रक्रिया निघाली. फार पुढं पुढं आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आता तो गोखले परत म्हणला आम्ही 230 कोटीला जागा घेतली, मग आता 2700 कोटीचा प्रोजेक्ट आहे, मग ह्याच्यामध्ये आपण कुठे स्वप्न बघत होते ते, पण आपण लांब राहायचं. मग त्यांच्या लक्षात आलं की ह्या स्वप्नात आपलं भंग नको व्हायला किंवा आपली बदनामी व्हायला नको, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. बरं, राजीनामा दिला ठीक आहे, मी आता तुमचा गोखलेंचा त्यांनी राजीनामा दिला. बडेकर 2 नंबरला, त्यांचं काय केलं, त्यांचा दिला राजीनामा. मग आज ते म्हणतील आता आठवलं बडेकरचा बी मी राजीनामा दिला. मग योगायोगाने ह्यांच्याच कंपन्या कसे 3 आल्यात, रांजेकर यांची, बडेकर यांची, गोखले यांची. मग ह्या 3 कंपन्या काय देशामध्ये कंपन्या राहिल्या ना, पण त्याच्यामध्ये टेंडर कसे सेट केले, रांजेकर आले 185 कोटीला, बडेकर आले 200 कोटीला आणि गोखले आले 230 कोटीला. मूल्यांकन 230 कोटीचं झाल्यावर एवढी मूर्ख लोक आहेत का, एवढी ह्या सगळ्या संस्था मूर्ख आहेत का? 200 आणि ती बडेकर कंपनी बी एवढी मूर्ख आहे का? पण हे सगळं प्लॅनिंग झालं. मग 223 कोटीला जर मूल्यांकन झालं असेल तर 200 कोटीचं टेंडर कोण भरण का, वेळ घालून का त्याच्या आयुष्यातला, किंवा 185 रांजेकर वेळ येडी आहेत काही लोक. तर एका टेबलवर हे तिन्ही टाईप झालेले आहेत, एका टेबलवर तिन्ही टेंडर, आणि तिन्ही टेंडर हे मुरलीधर मोहोळांच्या जवळचे लोक आहेत.
यानंतर धंगेकरांनी सोशल मीडियावर पोस्ट करत Murlidhar Mohol यांचा जमीन चोर असा उल्लेख केला. यावरूनच मोहोळ आणि धंगेकरांमध्ये राजकीय सामना देखील रंगलाय.
की लगेच आमच्या पुण्यातले स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले, नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले. बोलू द्या, मला फरक पडत नाही. आणि बातम्या पण लागल्या. मला खरं तर खूप वाईट याचं वाटतं.
आपण सगळे खूप मित्र आहोत. Murlidhar Mohol 3000 कोटीची जमीन 350 का 300 कोटी, 300 कोटीत घेतली. हडप मोहोळ अडचणीत, हडप मोहोळ गोत्यात. मला असं वाटतं की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना 30-32 वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय. मी वाईट याचं वाटतं की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल खच्ची होतं, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं.
मला जर काही कळत नसलं किंवा कळत असलं तुम्ही समजून सांगा, पण ह्या तिन्ही टेंडरमध्ये ही भारतीय जनता पार्टी म्हणून बोलत नाही, ही विकृती आहे. ही विकृती हे जे म्हणतात ना ते वैफल्यग्रस्त आहे, ते पडलेत. तुमच्या बाजूला कमल जर बाजूला केलं तर तुम्हाला कुत्रं बी विचारणार नाही, कमळ आहे म्हणून तुम्हाला विचारतात. कमळ बाजूला केलं तर मुरली मोहोळ झिरो आहे, त्यांनी त्याच्यावर नाही भाषा केली पाहिजे. तुम्हाला लढायचं तर तुम्ही चिन्ह घेऊन नका लढू, मी चिन्ह घेऊन नाही लढत. या समाजापुढं आपण लढू कधी बी.
मिळालेल्या माहितीनुसार कोणतीही चौकशी न करता 8 ऑक्टोबर रोजी बिरेश्वर क्रेडिट सोसायटीने 50 कोटी रुपये आणि बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक यांनी 20 कोटी रुपये देऊन हा व्यवहार पूर्ण केल्याचं उघड झालंय. या संदर्भात विद्यार्थी चंद्रकांत पाटील यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केल्यानंतर या प्रकरणाने नवं वळण घेतलं. त्यांच्या या पोस्टनंतर त्यांना कर्नाटकातून पोलिसांचे धमकीचे फोन आले.
यांचं म्हणणं आहे की हे नोटीस द्यायसाठी आले, एक साधी नोटीस देण्यासाठी कर्नाटकामधनं गाडी घेऊन पोलीस इथं पाठवते. यांची जी क्रेडिट सोसायटी आहे ते थेट चंद्रकांत पाटीलच्या घरात जातात आणि दहशत उत्पन्न करण्याचा हा प्रकार आहे. यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त नोटीससाठी आलो होतो. यांना असा कुठला अधिकार आहे आणि हे इतके तत्पर कसे की यांनी लगेच 20 तारखेपर्यंतची मुदत दिली का, यांनी काहीतरी पोस्ट टाकली त्या बँकेच्या विरुद्ध. मुळामध्ये यांच्या बँकेने चुकीचं कर्ज दिलं आणि मी आज पुन्हा सांगतो की ज्या पद्धतीने यांनी कर्ज दिलं मंदिराच्या वरती, मंदिर गहाण ठेवलं, कुठल्याही प्रकारचे त्यांनी सर्च रिपोर्ट नाही, कुठल्या प्रकारची काही शहनिशा नाही केली आणि चुकीच्या पद्धतीचं कर्ज, असे कर्ज जर वाटले तर ते बुडीत जाईल एवढंच त्यांनी सांगितलं होतं. आणि मी पुन्हा सांगतो की असे जर कर्ज वाटलं तर ते बुडीत जाणार आहे, कुठल्याही त्याचं काही चुकीचं नव्हतं. मात्र आज अनेक लोकांना असे फोन आले कर्नाटकामधनं अनेक ठिकाणी. तर मी या माध्यमातून सांगू इच्छितो की उद्यापासून प्रत्येकाने त्या वीरेश्वर पतसंस्थेच्या विरुद्ध महाराष्ट्रामध्ये सगळीकडे FIR register करायचा की यांनी आमचं मंदिर गहाण ठेवलं आहे सगळं पूर्ण.
Murlidhar Mohol यांच्या विरोधात महायुतीचेच नेते बोलतायत. धंगेकरांनी आता मोहोळ यांच्यावर संशयास्पद व्यवहाराचे आरोप करत पुरावे सादर करण्याचा इशारा दिलाय.
त्यांच्या मानसिकतेचा परावे, त्यांना पैसे लागतात, बिल्डर लाईनीला त्यांना सपोर्ट करायचा आहे. आणि तिन्ही योगायोगाने तिन्ही संस्था ह्या त्यांच्या संबंधित आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे त्यांनी काय कागदं दाखवली काय दाखवली तर त्याला अर्थ नाही. ह्याची सखोल चौकशी ईडी मार्फत झाली पाहिजे. ह्यांना एकदा ईडी मार्फत चौकशी 2700 कोटी, अरे एवढं तुम्ही लुटणार आहे आणि युवकांच्या मुलाबाळांनी जी शिकवतात, ज्यांनी संस्था वगैरे ती तुम्ही खाणार आहे लुटून. आणि त्याच्या पलीकडे मंदिर बी मी म्हणलो ना, कमळ जर बाजूला केलं तर ह्यांना कुत्रं विचारणार नाही. आम्ही भाजपवर बोलत नाही, हे ज्या चिन्हावर बोलतात ना ते बाजूला ठेवून एकदा या ना म्हणा, आम्ही लढतो ना. तुम्ही ज्यांनी याच्यामध्ये कष्ट केले, मोठे केले, तुम्ही ह्यामध्ये विकृती आलात, विकृती समाजाला लुटायला आला, हे जेव्हा लक्षात येईल तर तुम्हाला पक्षच बाजूला करणे माझा विश्वास आहे. आणि ह्याच्यामध्ये 2700 3000 कोटीचा असेल तर ईडी मार्फत ह्याची चौकशी झाली पाहिजे. मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि पुण्याचे पोलीस कमिशनर यांच्यावर मी तक्रार करणार.
धंगेकर यांना याआधी शिंदेंनी न बोलण्याच्या सूचना केल्या होत्या, मात्र धंगेकर आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आता या सगळ्या प्रकरणाची ईडी चौकशी करण्याची मागणी धंगेकरांनी केली आहे. Bureau report, NDTV Marathi, Pune.